तर हाय मैत्रिणींनो, तर मी आता तेल बनवणार आहे आणि हे सात्विकचं तेल आहे माझ्याकडे, तुम्हाला पण माहीत आहे आणि खूप असं सुंदर. तर त्याच्यात मी काय काय टाकणार आहे ते लगेच फटाफट दाखवते, कारण माझी बहीण नूतन तिला एक व्हिडिओ पाहिजे होता तेल कसं बनवायचं. तर मग चला दाखवते माझ्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा मैत्रिणी, ही रोजमेरी घेतलेली आहे मी, हा कढीपत्ता घेतला, हे आपलं कोरफड घेतले त्याचे छोटे छोटे तुकडे करून, हे जास्वंदीची पानं घेतले आणि जास्वंदीची फुलं आहेत, ते सुकलेलं पण आहे आणि हे ताजी पण आहेत माझ्याकडे. आणि एक दुसरं अजून मी वडाची पारंबी घेतलेली आहे, हे काळे तीळ घेतलेले आहेत मैत्रिणींनो, आणि हे आपले कांद्याचे बी आणि मेथी. तर हे सगळं ह्या आपल्या सात्विक तेलामध्ये मिक्स करायचं. असं शुद्ध आहे बघा, पांढरे पांढरे शुभ्र. तर मी तुम्हाला दाखवते आता. आणि हा लोखंडी तवा ठेवलाय मैत्रिणींनो. तर हे बघा मी तेल टाकते, सगळं गरम झालाय तवा. तर हे बघा पूर्ण तेल टाकून घ्यायचं आपण. मी एवढं थोडंसं तेल ठेवलंय मैत्रिणींनो, कारण मला मास्क बनवायचे त्याच्यासाठी हे तेल, हेअर मास्क बनवायचे त्याच्यासाठी हे तेल लागणार आहे. तर मी 2 बॉटल पूर्ण टाकलेले आहे, थोडंसं ठेवलंय लाईटली. ही पण एक बॉटल संपले बघा. तर हे बघा हे असं आपलं तेल आहे. तर आता तेल गरम आता होईलच, म्हणजे गरम करून घ्यायचं थोडंसं. वाफ यायला सुरुवात झाली की आपण एक एक वस्तू टाकणार आहे. तर हे याची मुळी आहे, वडाची मुळी आहे, मी ती टाकलेली आहे. नंतर मेथी टाकते मैत्रिणींनो, मेथी टाकते, काळे तीळ आणि कांद्याचं बी सगळं टाकून घेते. नंतर हे बघा रोजमेरी टाकते मी. रोजमेरी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही आहे. आणि हे जास्वंदीची पानं टाकलेत, कोरफड टाकले मी, कढीपत्ता टाकलाय, कढीपत्ता टाकलेला आहे मैत्रिणींनो. आणि नंतर शेवटी जास्वंदीची फुलं पण टाकते मी, सुकलेली फुलं आहेत ही. अशा प्रकारे आपण सगळं टाकायचं आणि एक 10 मिनिटं उकळून घ्यायचं चांगलं ते, आणि थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचं.
खूप छान तेल होतं आपलं आणि केस आपली गळायची थांबतात मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आपलं तेल तयार झालंय. हे बघा, कलर चेंज झालाय सगळ्या गोष्टीचा. तर आपण एक 15 मिनिटं लागतात मैत्रिणींनो सगळं तेल व्हायला. हे बघा, तेलामध्ये कलर चेंज झालाय तेलाचा पण. तर आता बंद करून टाकायचं. कुरकुरीत आणि ओळखायचं कसं, कुरकुरीत होतो कढीपत्ता एकदम. तर बंद करून टाकायचं लगेच. गाळून घ्यायचं. हे बघा, माझ्याकडे काचेची बॉटल आहे, तर याच्यात मी गाळून घेणार आहे चांगलं. आणि गरम करून लावायचं केस धुवायच्या अगोदर 1 तास पण.